Good morning, good morning. Belt घालायचा आहे दुसरा. Leoला करायची आंघोळ. लागलं आंघोळ करायची. उद्या आमची गावची जत्रा आहे नाही का? Leoच्या गावची जत्रा आहे उद्या. खेळणं आणायच्यात Leoला माझ्या. नाव नाव करायची, नाव नाव. बेल्ट ठेवलाय वरती मी दुसरा. घालायचं आहे, घालायचं आहे, थांब. हां, बेल्ट पाहिजे तुला कशाला? Leoची चालली आंघोळ. मम्मी मार थोडं थोडं पाणी, पाय पाणी. Leoला आंघोळ नाही आवडत. सकाळी सकाळी आंघोळ घातली म्हणजे <laughs> चिव बघत आहे काय ना. हळूच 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 थोडं तिकडे घे, पाठव घे, पाठव.
मुंडी ना मुंडी.
मुंडी मुंडी धुतले होते, जरा चिडवतो त्याच्यामुळे मुंडी शेवटी. कोण दिसलं?
कसला आवाज आहे बेकार बाबा.
तू तरी पळताना नाही पाहिलं, लय बेकार भुकत होते.
गप आहे Leo.
ते पिल्लं इथं आहेत का तिकडे नेले?
Leo गप.
एक इकडं, एक इकडं.
त्याची झाली आंघोळ छान छान. निघला ना फेस सगळा?
हो.
शॅम्पू. थांब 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 बाळा.
थांब थांब थांब.
अय अय अय.
चल चल चल. थांब.
पळाला. कसा दिसतोय Leo?
चल इकडे.
वाघ. गिची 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 गिची. छान वाटलं.
थांब.
पुसताना राग येतो त्याला लय. सकाळी सकाळी आंघोळ घातली म्हणशील मला. Leoने केली छान छान आंघोळ आणि आता Leoला करायचंय जेवण. उशीर झाला आज जेवायला. Leoला स्टिक दिली खायला, एका जागेवर बसवा त्याने म्हणून. चावून खा. स्वच्छ निघले बाळ, स्वच्छ. उद्या जत्रा आहे ना, पाणी नको खेळू, परत केस खराब होते ते. हे पण खाणं एक एक घास. काढ काढ बाहेर, काढ बाहेर काढ. हां असं, गुड बॉय.
स्टिक कुठे गेली stick? Good boy, good boy. Evening.
गप गप, कुत्र्याचा आवाज आहे ना.
कसले आवाज काढीत ते कुत्र पांढरं.
आवाज दे ना.
गेला Leo तो. बाबा, दुसरा आला. गेला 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 गेलं गेलं. चल बाळा तिकडं, चल आपलं तिकडं. किती हुशार आहे माझं बाळ, पळालं लगेच. हुशारच आहे. Leo, बॉल कुठे टाकलाय पिवळा? बॉल कुठे? बॉल माठ्या, बॉल कुठे? बॉल कुठे गेला Leo? Leo कुठे गेला? Leo कुठे गेला? बॉ Leo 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 Leo.
Thank you.
लिओने आज आंघोळ केली, किती छान दिसतोय Leo. स्वच्छ स्वच्छ, एकदम स्वच्छ. अयो. गुदी गुदी गुदी.
गप नको बाई, गप फटका देईन.
Good evening. Ball का सापडा नाही Leo?
छान छान आंघोळ केली लिओनी. आज आबाळ आलंय आमच्याकडं. आणि Leo गेलाय पळून. फुलं किती छान आलेत. फुलं फुलं. Hero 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 पळाला हिरो. दाखव काय आहे तोंडात तुझ्या Leo. नळ तोडलाय ना तू, आता असं खायचं आहे. Leo खातोय नळ, पाण्याचा नळ. दे आमचा नळ, दे आमचा नळ, दे आमचा नळ. दात पडतील तुझे, मग कळन तुला. गुदू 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 गुदू. आणि इकडं चल, इकडं आण चल. <laughs> ए घोड्या, दे इकडं आमचा नळ, दे आमचा नळ, नळ दे, नळ दे. Leo मम्मी नवीन साडी घातली, विसरला काय तू?
आता पहिली वेळेस थोडी.
धरला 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 धरला.
आई
हा
काय काय पोर काय किती वेळ बिगडू आपलं बरोबर.
धरला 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 धरला. नळ खातो या पोरगा, नळ नळ नळ. तेवढं तोडून भागलं नाही, आता पूर्ण खायचं आहे. दे आमचा, दे आमचा नळ.
हे हिरो धरला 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 धरला. लोटू लोटू लोटू. अयो, पाण्यात सोडून दिलाय नळ त्याने. हो, द्या आमचं नळ. कसं करतो, कसं करतो तोंड. हे Leo, कुठे गेला Leo? Leo mummy, Leo कुठे गेला? Leo कुठे गेला मम्मी? ये इथं चल. घेऊ घेऊ दे. लय स्वच्छ दिसतोय Leo, चकाचक. किती शॅम्पू उडवलाय आपण आज. Silky silky hair. तिकडं सरक ना थोडं लांब.
काहीतरी करायला.
गिदी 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 गुडू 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 गुडू.
सकाळी. नाही गं, थोडं खाल्लं.
मोबाईल धरू का तुला धरू? आणि लिओनी टाकून दिलेला आहे नळ खाली. घे आता तूच, मी नसते घेत. घे. कुठे नळ? नळ कुठे आहे? समीक्षाने अजून एक बॉल आणलाय Leoला. तेवढ्या किती वेळ टिकत? लगेच तोडीत असतो ते एक मिनिटात. त्यांचा बॉल चेंबला. तोंडात आहे तुझ्या, तोंडात आहे. तरंगतोय ना पाण्यात. झालं काम बॉलचं. एक मिनटं तरी लागला का? चिंबून टाकलास तू. Leo, हा बॉल घे आपल्याला. चल, हे चांगला आहे. तू का खेळत नाही ह्या बॉलसोबत? Leo धर नवीन बॉल, नवीन नवीन. हे घेतच नाही या बॉलला. चला आता जेवण करू आपण. काय पाणी नाही खेळायचं, आंघोळ केली ना.
किती ऊन लागत आहे.
Leoने काय केलंय? पाईपलाईन तोडली, तोडून टाकली.
हाय हाय हाय.
त्याने बघ तोडला इथला पाईप.
त्यांनी सारं तोडू तोडू टाकले.
वाटोळं करते ते कुत्रं नुसतं.
हा.
कोण लावलं होतं रे एवढं पळायला तुला? कोणी तोडलाय Leo? अयो बसून घेतलंय. पाण्यात नाही बसायचं. उठ,
पळ.
चल जेवायला आता, जेवण करायला चल. पाणी नाही खेळायचं, पाणी नाही खेळायचं. उद्या तुला बघायला पाहुणे येणार आहेत. पाणी नाही खेळायचं, चल तिकडं.
तू एक तास जायचंय अजून.
ए, चल घरात.
हे पाणी कोणी तोडलाय Leo पाईप? तू तोडलाय ना? लय भारी भारी पराक्रम करतोय Leo आमचा. नळ काय तोडितोय, पाईपलाईन काय तोडितोय. किती दम लागलाय. सूर्य आला, चल जेवण करायला. फुलं किती छान दिसतेत आणि माझा Leo किती क्यूट क्यूट दिसतोय, क्यूट क्यूट. किती दम लागलाय. जीप कशी केली, वाकडी झाली ना. येड्या घोड्या, किती दम लागलाय. बस ना आता खाली. पाणी नाही खेळायचा, पाणी नाही खेळायचं. हां, आज नाही, उद्या. केस दिसू दे ना जरा चांगले एक दिवस तरी. लगेच ओले करतोय. बाबा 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 बाबा, मगासाठी चाललाय जीव. नको ना रे Leo. Leo पळाला मग घेऊन. आमच्या गावात आज दावल मलिक बाबांची जत्रा आहे उद्या, तर आज संदल निघालाय, त्यामुळं डीजेचा आवाज येतोय, त्यामुळं आपल्याला व्हिडिओ संपवावा लागेल हे Leo. आणि Leo आता मग घेऊन पळतोय. Leo दे इकडं, मग मग दे. रात्री 1-2 वाजेपर्यंत चालेल ते Leo. आता आज Leoचं जरा अवघडच आहे, Leo झोपायचं नाही आता, नुसता भुंकत राहील. Leo बॅकग्राऊंडला खूप आवाज येतोय, खूप फटाके चालू आहे, डीजे चालू आहे. माठिया झोपायचं असतं रात्रीचं.
चल बाय म्हण. मग दे इकडे चल, मग दे, मग दे इकडे चल Leo. कॉपीराईटचं होईन आपल्याला. चल चलो bye, good night, sweet dreams, take care, bye bye. Bye म्हणली हो, चल मग राहू देतो. बाय म्हण, चल इकडे, बाय बाय.